खासदार कल्याण काळे यांनी काढला चिखलातून मार्ग आणि साधला शेतकऱ्यांशी संवाद. अतिवृष्टीग्रस्त भागाची केली पाहणी. जालना जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर जालना लोकसभेचे खासदार कल्याण काळे यांनी बुधवार सकाळपासून बदनापूर व अंबड आणि जालना तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्यासाठी खासदार कल्याण काळे यांना चिखल तुडवीत मार्ग काढावा लागला. अखेर शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त शेतीमध्ये जाऊन काळे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. बदनापूर तालुक्यातील तळणी, वाकुळणी तसेच अंबड तालुक्यातील मठ जळगाव, बनटाकळी आणि जालना तालुक्यातील गोलापांगरी यासह विविध गावातील शेतात आणि परिसरात जाऊन त्यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतली. पिकांचे मोठ्या प्रमाणावर झालेले नुकसान पाहता तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळावी, अशा सूचना महसूल विभागाला काळे यांनी दिल्या. या पाहणीवेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, राजेंद्र राख, बदनापूर तालुका अध्यक्ष लक्ष्मण मसलेकर, जयप्रकाश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे राम सिरसाट, भानुदास घुगे, कल्याण तारडे, दिनेश काकडे, बप्पासाहेब डोखळे, हनुमान धांडे, रामेश्वर फंड, जयसिंग राजपूत, सुभाष काटकर, विनायक आबा कोळकर, सुदाम काळे, तुकाराम संत, बंडू पागिरे, कृष्णा पाटील पडूळ, सोपान तिरुखे, माऊली इंगोले तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची तीव्रता लक्षात घेता शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत व दिलासा मिळणे आवश्यक असल्याचे काळे यांनी स्पष्ट केले. लोक तुफान डिजिटल संपादक अशफाक पटेल.